मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आजच्या पेपरच्या हेडलाईन तुम्ही पाहिल्या असतील तर Raj Thakrey आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतील का, हे एकमेकांना टाळी देतील का, अशाच चर्चा आज सर्वत्र माध्यमांमध्ये होत आहे. आणि त्याच्यामधनं एक व्हिडिओ जो बाहेर आलेला आहे की आपले उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांना असा प्रश्न विचारला की उद्धव ठाकरे आणि Raj Thakrey एकत्र येणार आहे, तुमचं काय म्हणणं आहे? त्यावर आपल्या एकनाथ शिंदे यांनी जी प्रतिक्रिया दिली ती तुम्ही एकदा बघा.
आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार, काय तो कामाचं बोला यार.
बघितलं तुम्ही किती राग आला यांना. म्हणजे यांना असं झालं की बापरे, हे कसं काय होऊ शकतं? मी तर ठरवलं होतं ना की शिवसेना कमजोर करायची, उद्धव ठाकरे यांना कमजोर करायचं, आणि जर मग हे एकत्र आले तर मग पुन्हा उद्धव ठाकरे आणि Raj Thakrey आणि ठाकरे फॅमिलीची जी आहे ती शक्ती वाढेल. आणि त्यामुळे आपल्याला दिसते की एकनाथ शिंदे हे इतके चिडलेले आहे. मला म्हणजे त्यांची जी रिॲक्शन पाहिली ना, मला असं झालं की या माणसाच्या डोक्यामध्ये इतकं काय आहे, इतकं काय असं भरलेलं आहे, इतकं का राग का आलेला आहे? राजकारणामध्ये लोक एकत्र येणं न येणं हे होत असतं. तुम्ही सुद्धा कोणातरी बरोबर गेले, लोकांनी काहीतरी प्रतिक्रिया दिल्या, पण तुम्ही प्रतिक्रिया द्यायला सुद्धा तयार नाही. तुम्ही म्हणता हट हो तिकडे, कामाचं काहीतरी बोला. आज बरोबर यांना काम आठवलं, ते पण बरं झालं. एरवी त्यांना काम बिम काय आठवत नाही. एरवी काय बोलत असतात ते सतत हे बोलत असतात की उद्धव ठाकरे यांनी हिरवी शाल पांघरली, उद्धव ठाकरे हे औरंगजेबाचे हे आहेत, उद्धव ठाकरे यांनी फक्त आता नमाजच पडली नाही. या कामाच्या गोष्टी होत्या का? पण तरीही एकनाथ शिंदे हे बोलत राहिले. आणि आज हे दोघ जण एकत्र येतात म्हटल्यावर छान प्रतिक्रिया द्याव की नाही? जसं की आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांगली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की हा, एकत्र येणार असतील तर आनंदच आहे. पण पुढेही ते म्हणाले, <laughs> ते म्हणतात की अजून असं झालंय का, का माध्यमच नुसती चर्चा करतायत, बघू नंतर काय होईल ते. आता अर्थातच सगळा महाराष्ट्र जाणतो की मुख्यमंत्री आहेत त्यांनी तशीच प्रतिक्रिया द्यायला पाहिजे. पण खरं तर मला असं वाटतं की त्यांच्या आतमध्ये सुद्धा भयंकर काहीतरी त्रास झालेलाच असणार आहे. जर असं प्रत्यक्षात झालं तर नक्कीच या सगळ्या लोकांना त्रास होणार आहे. बरं, आता हे असं होणार आहे का आणि Raj Thakrey आणि उद्धव ठाकरे यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे पण पाहूया. तर महेश मांजरेकर, दिग्दर्शक असलेले महेश मांजरेकर यांचं एक युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये Raj Thakrey यांना महेश मांजरेकर प्रश्न विचारतात की ठाकरे बंधू एकत्र येणार का, असं होऊ शकतं का भविष्यामध्ये? आणि प्रश्न एकदमच साधा आणि कॉमन होता. त्याच्यावर Raj Thakrey यांनी उत्तर दिलं. आणि Raj Thakrey हे पण काय बोलायला मोकळ्या स्वभावाचे आहे आणि मला असं नाही वाटत की ते हुकुमशाही प्रवृत्तीचे आहेत. त्यामुळे त्यांनी उत्तर दिलं की अर्थातच हे शक्य आहे, असं होऊही शकतं. जर का एकंदर महाराष्ट्राचं हित साधायचं असेल तर हे होऊ शकतं. म्हणजे थोडक्यात त्यांनी जी भाषा वापरली की ते असं म्हणतात की महाराष्ट्राच्या हितासमोर आमचं भांडण जे आहे ते अत्यंत क्षुल्लक आहे की हो, आमच्यात काहीतरी वाद झाल्यामुळे आम्ही वेगळे झालो, पण ती फॅमिली म्हणून एकच होते. अनेक कार्यक्रमांमध्ये ते एकत्र दिसलेले असतातही. आत्ता मागच्या महिन्यात सुद्धा एका कार्यक्रमामध्ये ते एकत्र बसलेले दिसत होते, बोलताना दिसत होते. तर ही एक फॅमिली आहे. अर्थात त्यांचे पक्ष फक्त वेगळे आहेत आणि थोडेफार काहीतरी भांडणं असतीलच. तर Raj Thakrey यांनी खूप चांगलं उत्तर दिलं की महाराष्ट्राचं जर हित साधायचं असेल तर मग आम्ही आमची भांडणं बाजूला ठेवू, आम्ही एकत्र येऊन महाराष्ट्र हितासाठी काम करू. आणि आज खरोखर महाराष्ट्राला याची खरोखर गरज आहे. मला असं वाटतं की ही गोष्ट सिरियसली घ्यावी आणि महाराष्ट्र हितासाठी एकत्र यावं. कारण आज बघा, हिंदी भाषेची होते आहे पहिलीपासून हिंदी भाषा महाराष्ट्रातल्या सगळ्यांना हिंदी भाषा बोलता येते. शाळेमध्ये सक्ती करायची काय गरज आहे? शाळेमध्ये सक्ती केली याच्यानं काय होणार आहे? याच्यातनं हळूहळू जी आहे ती मराठी भाषेवरच संकट येत आहे. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, महाराष्ट्राची अस्मिता धुळीला मिळाली, महाराष्ट्रातले कितीतरी प्रकल्प हे गुजरातला जात आहेत, महाराष्ट्रामध्ये कोरोना काळामध्ये सुद्धा मदत कमी आली, गुजरातला जास्त आली. अशा सगळ्या गोष्टी या काळामध्ये होत आहेत आणि त्यामुळे एकंदर महाराष्ट्राचे हित जे आहे ते बघणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्र उत्तरेसमोर नतमस्तक होतो आहे, आपला नाक घासतो आहे असंच दिसतंय. महाराष्ट्रामधले जे नेते आहेत आजचे सत्तेमध्ये बसलेले, हे वरचे जे काही सांगतील त्याच्यानुसारच वागत आहे. महाराष्ट्र इतका लाचार कधीही नव्हता. महाराष्ट्राने कायम आपली अस्मिता जपलेली आहे. पण हे होतं आहे आणि Raj Thakrey की आम्ही एकत्र येऊ शकतो, म्हणजे टाळीसाठी Raj Thakrey यांनी हात पुढे केला. त्यावर उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया पाहायची होती तर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा टाळीसाठी पुढे केलेला हाताला टाळी देण्याची तयारी दर्शवली. ते म्हणाले की अर्थातच आम्ही एकत्र येऊ शकतो, पण आम्ही कधीही कुणाही समोर झुकणार नाही. आणि जर का म्हणजे Raj Thakrey यांना जर का एकत्र आल्याच्या नंतर जर त्यांचा कल असा दिसला की ते जसं भाजपला त्यांनी पाठिंबा दिला होता काही दिवसांपूर्वी, तर तसं जर करणार असतील तर मग अवघड आहे. मात्र ते जर झुकणार नसतील, महाराष्ट्राचं हित हीच माझी अट आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात. चोरांना पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, हे भयंकर स्टेटमेंट आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की होय राजसाहेब, आपण एकत्र येऊ शकतो, पण जसा तुम्ही मागच्या वर्षी चोरांना पाठिंबा दिला, त्यांचा प्रचार केला, तसं जर करणार असाल तर आपण एकत्र येऊ शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की Raj Thakrey हे काय चोरांना पाठिंबा देण्यासारखे नाही आहेत. माहित नाही मागच्या वर्षी काय त्यांची मजबुरी होती, काय अडचण होती, परंतु इथून पुढे तरी त्यांनी त्यांचा स्टँड थोडा थोडा बदलवत असताना दिसतो आहे. मागच्या वेळेला भाषणामध्ये ते काहीतरी बोलले, आता इथून पुढे मला असं वाटतं की अजून जास्त स्ट्रॉंग स्टँड ते घेतील महाराष्ट्रासाठी. आणि हे जे चोर आहेत, कधीही मला वाटलं नव्हतं की आज सत्तेमध्ये बसलेले लोक हे इतके चोरी करणारे असू शकतात. मात्र त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर हेच दिसतंय. हिंदी थोपवण्याचं काम जे चाललेलं आहे, मराठी शाळा बंद करण्याचं काम चाललेलं आहे, गुजरातच्या सगळ्या व्यापाऱ्यांना महाराष्ट्रातल्या जमिनी कवडीमोल देण्याचं काम चाललेलं आहे. थोडक्यात महाराष्ट्र पोखरणं सुरू आहे आणि इथल्या सामान्य जनतेचं जर पाहिलं तर बेहाल आहेत. आणि त्यामुळे जर ठाकरे बंधू एकत्र येणार असतील तर मला असं वाटतंय की सगळा महाराष्ट्र हा पुन्हा एकदा जो आहे तो आनंदून जाईल आणि खूप छान त्यांचं चिन्ह होऊ शकतं जर ते एकत्र आले तर. लोकसत्तांनी हे करून दिलेलं इंजिन आहे आणि इथे मशाल केलेली आहे, म्हणजे इंजिनाचा जो धूर निघतो तिथून मशाल पेटते आहे असं चित्र दाखवलंय यांनी. तर खूपच सुंदर ते आहे. बघूया, काही लोकांना नक्कीच त्रास होणार आहे पण चोरांनाच त्रास होतो. कुण्याही प्रामाणिक व्यक्तीला जर प्रामाणिक काम करणारी दुसरी व्यक्ती असेल तर त्याचा त्रास होत नाही. एखाद्या सच्चे मनाने काम करणाऱ्या लोकांचा त्रास त्यांनाच होऊ शकतो जे स्वतः आतून खोकले आहेत. आज इतकंच. तुम्हाला काय वाटतं, होईल का हे? आणि झालं तर नेमकं काय होऊ शकतं? कुठल्या अटीवर दोघांनी एकत्र यायला पाहिजे, काय गोष्टी सोडायला पाहिजे, मला कमेंट करून नक्की सांगा. माझा ChatGPTचा कोर्स तुम्ही अजूनही नसेल एनरोल केला तर तो करा. अनेक लोक एनरोल करत आहेत आणि त्यांना खूप छान वाटतं आहे की किती भारी हे तंत्रज्ञान आहे. नक्की बघा. थांबते. Thank you so much. आणि या कोर्सची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.